नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता राया बडबड करत असतानाच मंजिरी म्हणू लागते, ए राया जरा मोठ्याने बोल, काय बोलत होता सांग बघू. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर तू खरंच आली होय? मला वाटलं तू मला खोटी खोटी दिसते की काय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय म्हणत होता पटकन सांग. त्याच वेळेस रायाला आठवतं की राया म्हणत असतो, मिस फायर तू मला खूप आवडते, मी तुझ्या प्रेमात पडलोय. आता तर रायाला धक्काच बसतो, अरे बापरे बरं झालं मिस फायरने हे ऐकलं नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, आता सांगतोस की नाही पटकन. तेव्हा राया लगेच आता पांडुरंगाला हात जोडतो आणि म्हणू लागतो, बरं झालं काही ऐकलं नाही. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, आता पुन्हा काय गुणगुण करतोय सांग की मोठ्याने. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, कुठे काय मिस फायर, मी काहीच बडबड नव्हतो करत. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, याची ना अजून उतरलीच नाही आहे, झेपत नाही ना तर एवढी प्यावीच कशाला. आता मंजिरी लगेच तिथेच ती टपरी असते त्या माणसाकडनं लिंबू पाणी घेते आणि म्हणू लागते, हे घे लिंबू सरबत आणि पी पटकन, म्हणजे ना हे जे डोक्याला ताप केलाय ना तो निस्तरण्याची वेळ तरी नाही येणार आमच्यावरती, घे पटकन जरा बरा तरी वागशील. तेव्हा लगेच आता राया तोंड वाकडं तिकडं करत ते लिंबू सरबत घेत असतो. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, एवढा स्वतःला त्रास होतो ना तर मग असा त्रास करून घेऊच नाही, तो जे काही सांगेल ते ऐकण्याची गरजच नाही आहे ना. तेव्हा राया काही बोलणार तेच मंजिरी म्हणू लागते, आता एक शब्दही बोलू नको, गुपचूप ते लिंबू पाणी पिऊन घे, म्हणजे जी चढली ना ती उतरेल, पण माणसाने एवढी प्यावीच कशाला, स्वतःचं स्वतःला कळत नाही, असे मंजिरी आता खूप काही रायाला बोलत असते. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, राया अरे माझं ना एक काम होतं तुझ्याकडे अर्जंट. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय काय काम आहे मिस फायर, सांग की पटकन. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे मला ना डीलरला पैसेही द्यायला जायचं आहे आणि नानांची औषधही घ्यायला जायचं आहे, आता दोनही काम करणं खूप गरजेचं आहे, पण मी एकच काम करू शकते ना, कारण अर्ध्या तासातच ते शॉप बंद होणार आहे आणि तिकडे जर गेले तर इकडे मेडिकल बंद होतील, औषधं घेता येणार नाही. मग माझं मत होतं की तू त्या डीलरला एवढे पैसे नेऊन देतो का, पैसे जर दिले तरच ते आम्हाला डिलेवरी करणार आहे, मला सकाळी ऑर्डर द्यायची ना. तेव्हा लगेच रायम लागतो, त्यात काही विषय आहे का मिस फायर, अगं दे तू पैसे, मी पटकन डीलरकडे पोच करतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, बरं ठीक आहे, मला माहिती होतं तू माझं काम नक्की करशील, असे म्हणून मंजिरी आपल्या पर्समधनं पैशांचं पॉकेट काढते आणि रायाच्या हातात देते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर तू टेन्शन घेऊ नको, तू जा घरी आणि तुझी काळजी घे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो मी माझी काळजी घेईनच, पण तू तुझ्याकडे लक्ष दे आणि आता जा पटकन, ते शॉप बंद होईल. तेव्हा लगेच राया आता मंजिरी जाताच ते पैशांचं पॉकेट घेऊन डंकी आणि राया दोघेही निघालेले असतात. त्याच वेळेस आता लगेच रायाचा फोन वाजू लागतो. तेव्हा तो डंकीला म्हणू लागतो, थांब थांब 2 मिनटं आपण फोन बघूया आणि मग जाऊया. आता मात्र फोन उचलताच लगेच राया म्हणू लागतो, अरे भावा कुठे तू सकाळपासनं कुठे दिसला नाही, काही कामधंदा आहे की नाही, असे म्हणून आता तो फोनवरती बोलत असतो. त्याच वेळेस तिकडनं तो माणूस म्हणू लागतो, अरे रायाभाऊ, एक आनंदाची बातमी द्यायची, तुझ्या भावाला प्रमोशन मिळालंय. आता मात्र ही बातमी ऐकताच रायाला खूपच आनंद होतो. तेव्हा राया पटकन डंकीला मिठी मारतो. तेव्हा डंकी विचारू लागतो, अरे रायाभाऊ काय झालंय? तेव्हा राया म्हणू लागतो, अरे माझ्या भावाला जयला प्रमोशन मिळालंय, चल पटकन मला त्याचं अभिनंदन करायला जावंच लागेल. त्याच वेळेस रायाला आठवतं की मिस फायरने तर हे डीलरला पैसे द्यायला सांगितले. तेव्हा लगेच ते पैशांचं पॉकेट राया आता डंकीच्या हातात देतो आणि म्हणू लागतो, डंक्या जा पटकन, तू ना हे मिस फायरचं एवढं काम करून टाक, तोपर्यंत मी माझ्या भावाला शुभेच्छा देऊन येतो. असे म्हणून आता धावतच राया इकडे निघालेला असतो. तर डंकी आता पैसे घेऊन तिकडे शॉपवरती चाललेला असतो. त्याच वेळेस आता इकडे जयकडे जात असतानाच राया आता विठुरायाच्या मंदिरात येतो आणि आता विठुरायाला हात जोडून म्हणू लागतो, भावा साठी हा राया काय बी करू शकतो विठुराया, तुला माहिती आहे ना, आणि आज तू माझ्या दिवसाचं सोनं केले विठुराया, आज तू खरंच माझ्या भावाच्या आयुष्यात एवढा चांगला दिवस आणला, आज मला खूप आनंद झालाय, खरंच किती दिवसांनी असा आनंदाचा दिवस बघायला मिळालाय ना, त्यामुळे विठुराया बरं झालं तू माझ्या भावाला प्रमोशन मिळवून दिलं ते. तेवढ्यात त्या राया लगेच विठुरायाचे दर्शन घेतो. त्याच वेळेस गुरुजी येतात. गुरुजी लगेच रायाला बघताच म्हणू लागतात, राया अरे तू आलायस होय? तेव्हा राया म्हणू लागतो, हो गुरुजी, तुम्हाला माहिती आहे आजचा दिवस खूप खास आहे, कारण आज माझा भाऊ जय नाही का त्याला प्रमोशन मिळाले. तेव्हा लगेच गुरुजी म्हणू लागतात, अरे बापरे खरंच एकदम भारी काम झालं राया, अभिनंदन बरं का. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, गुरुजी एक काम करा ना, माझ्या भावाच्या नावाचा अभिषेक करा ना पांडुरंगाचा प्लीज. तेव्हा लगेच आता गुरुजी म्हणू लागतात, हो हो राया मी नक्की अभिषेक करेल. तेव्हा राया म्हणू लागतो, आणि पांडुरंगाकडे माझ्या भावासाठी आशीर्वादही मागा. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, हो राया नक्की मागेल मी. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, पण गुरुजी एक काम केलं तर जमेल का, मिरवणूक काढली माझ्या भावाची तर जंगी मिरवणूक भारी वाटेल ना. त्यावर गुरुजी म्हणू लागतात, हो हो राया एकदम छान वाटेल, सगळे लोक शुभेच्छा देतील तुझ्या भावाला. तेव्हा राया म्हणू लागतो, हो उद्या तसंच करणार आहे मी, मी माझ्या भावाची जंगी मिरवणूकच काढणार आहे. राया लगेच आत्ता विठुरायाचं दर्शन घेतो आणि तिथेच मंदिराजवळ ढोल असतो, तो ढोल आता आपल्या कमरेला बांधतो आणि जोरजोरात तो ढोल वाजवू लागतो. सगळे आजूबाजूचे लोक जमा झालेले असतात. त्याच वेळेस आता जमा होताच राया त्या लोकांना म्हणू लागतो, शांत व्हा, गडबड करू नका, मी तुम्हाला इकडे कशासाठी बोलावले हे मी तुम्हाला सांगतो. माझा भाऊ जय घोरपडे त्याला प्रमोशन मिळालंय. आता सर्व लोक टाळ्या वाजवू लागतात. तेव्हा राया म्हणू लागतो, आणि उद्या मी आता माझ्या भावाची जंगी मिरवणूक काढणार आहे आपल्या गावातनं, त्यामुळे प्रत्येकाने या मिरवणुकीला सामील व्हायचे, घरातल्या प्रत्येकाला घेऊन यायचे, लहान मोठा जो कोणी असेल त्या सगळ्यांनी उपस्थित राहायचे आणि माझ्या भावाला शुभेच्छा द्यायच्या बरं का. तेव्हा लगेच आता राया जोरजोरात ढोल वाजू लागतो, गुलाल उधळत असतो. आता आजूबाजूची सगळी लोक नाचू लागतात. तेव्हा राया म्हणू लागतो, बरं चला आता आपण डायरेक्ट पोलीस स्टेशनला जाऊ आणि माझ्या भावाला शुभेच्छा देऊ. तेव्हा लगेच आता राया त्या सगळ्या लोकांना घेऊन इकडे पोलीस स्टेशनला निघालेला असतो. त्याच वेळेस इकडे घरी आता मंजिरी औषध घेऊन आलेली असते. तेव्हा ती नानांना ओरडते आणि म्हणू लागते, हे बघा नाना, पुढच्या वेळेस अशी चूक होता कामा नये, औषधं संपायच्या आधीच घेऊन यायची, उगाच संपल्यानंतर असा त्रास सहन करावा लागतो. तेव्हा नाना म्हणू लागतात, ठीक आहे बाई, तू म्हणतेस ना तसंच होईल, पण ते काम झालं का, पैसे दिले का डीलरला? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो नाना, मी रायाला सांगितले आणि राया नक्की माझं काम करेल. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं असं कसं दुसऱ्यांच्या भरोश्यावरती तू काम सोपवते, अगं एकदा त्यांना फोन करून विचार पैसे पोचलेत की नाही, तरच ते आपल्याला डिलिव्हरी देतील. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे नाना, मी लगेच फोन करते. त्याच वेळेस मंजिरी आता लगेच त्या काकांना फोन लावते. तेव्हा ते काका म्हणू लागतात, ऑर्डर पाठवलीच नाही आहे. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, का का पाठवली नाही? तेव्हा लगेच ते पाटील काका म्हणू लागतात, अहो तुम्ही तुमच्या वडिलांचा शब्द मोडला आहे, मी किती वेळ वाट बघितली, तुमचा कोणीही माणूस पैसे घेऊन शॉपवरती आलाच नाही आहे. तेव्हा मंजिरीला तर धक्काच बसतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय बोलताय पाटील काका, अहो मी रायाला पाठवलं होतं पैसे घेऊन. तेव्हा पाटील काका म्हणू लागतात, नाही, मी अर्ध्या तास काय 50 मिनटं दुकान चालू ठेवलं होतं, तरीही तुमचा कोणीही माणूस दुकानावरती आला नाही. शेवटी मी वाट बघून दुकान बंद केलं आणि त्यामुळे आज तुमची डिलिव्हरी होऊ शकत नाही, असे म्हणून ते काका फोन बंद करतात. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघा काका, असं नका करू, अहो आम्हाला सकाळी ऑर्डर द्यायची. पण मात्र फोन कट झालेला असतो. आता मात्र मंजिरीला खूपच टेन्शन आलेलं असतं. तेव्हा नाना म्हणू लागतात, मंजू मी म्हटलं होतं ना, तू असं कसं केलं? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पण नाना राया कधीच असं करत नाही, आज असं का वागला तो, मी त्याला फोन करून बघते. तर इकडे राया आता ढोल वाजवत पोलीस स्टेशनला आलेला असतो. त्याच्याबरोबर गावातील बरेचसे लोकही आलेले असतात. त्याच वेळेस आता इथे पोलीस स्टेशनमध्ये जयचे आता सगळे हवालदार जे कोणी कॉन्स्टेबल जे असतात ते सगळे आता गुच्छ देऊन जयचं अभिनंदन करत असतात. तेवढ्यात ढोल वाजत आतमध्ये आल्याने लगेच सर्वजण आता रायाकडे बघू लागतात. रायाने आता स्वतःला पूर्ण गुलाल लावलेला असतो. जयला मात्र तो ढोल वाजवत असल्यामुळे खूपच राग येतो. तेव्हा लगेच राया ढोल वाजवत वाजवत जयजवळ येतो. त्याच वेळेस जय म्हणू लागते, बंद करते, कशाला वाजवतोय ते? तेव्हा राया म्हणू लागतो, अरे भावा असं काय करतो, आज भावाला प्रमोशन मिळालंय ना, मग जंगी मिरवणूक स्वागत तर व्हायलाच पाहिजे. अरे तुझं खूप खूप अभिनंदन भावा. त्याच वेळेस जय लगेच रायाचा हात हिसकावतो आणि म्हणू लागतो, ए बंद कर हे, डोक्यात जाते, वाजू नको. तेव्हा राया वाजवत असतानाच लगेच त्याच्या हातनं ती काठी हिसकावून जय घेतो आणि म्हणू लागतो, बंद कर म्हटलं ना, बंद कर. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, ए भावा असं नको ना करू रे, चिडचिड नको करू, खरंच मला तुला शुभेच्छा द्यायच्या रे. राया मात्र आता जयच्या आजूबाजूला घोंगत असतो, पण जय मात्र इतर लोकांच्या शुभेच्छा घेत असतो, त्यांना धन्यवाद म्हणत असतो. तेवढ्यात आता लगेच इथे मंजिरी रायाला फोन करते. त्याच वेळेस आता फोन वाजत होता म्हणून राया बाजूला बोलण्यासाठी जातो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया तुला सांगितलेलं एक धड काम जमत नाही का रे? तेव्हा राया म्हणू लागतो, काय झालं मिस फायर? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे तुला पाटील काकांना पैसे पोचवायला सांगितले होते ना, मग तेही काम तुला जमलं नाही का? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अगं मिस फायर मी डंक्याला पाठवले पैसे घेऊन, तो गेलाच असेल. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, पण मी पैसे तुला द्यायला सांगितले होते ना, मग तू डंक्याला का सांगितलं राया? अरे तुला जे काम सांगितलं होतं ते तुला जमत नव्हतं तर तू तसं बोलायचं ना. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, अगं डंक्या माझं काम नक्की करतो आणि तो पैसे घेऊन निघालाही होता, काय झालं मग मला खरंच माहिती नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया, तू आज चुकीचं वागलाय, हे बघ माझ्या नानांचा शब्द मोडलाय तुझ्या या वागण्यामुळे, काय काम होतं रे तुला असं एवढं? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अगं मिस फायर तुला माहिती आहे इकडे खूप महत्त्वाचा दिवस आलाय आज, अगं माझ्या भावाचं जयचं प्रमोशन झालंय ना, त्यामुळे त्याचं स्वागत शुभेच्छा नको का करायला, म्हणून इकडे आलो होतो मी आणि डंक्याला पाठवलं होतं. आता मात्र मंजिरीला खूपच राग येतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय रायासारखं जय जय करत असतो रे, अरे तुझ्यामुळे माझा शब्द मोडलाय आणि माझ्या नानांचीही शब्दाची किंमत ठेवली नाही आहे तू, खरं तर ना तुला आता माझ्या शब्दांची किंमतच राहिली नाही राया. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर असं काही नाही आहे गं, तू राग नको मानून घेऊ. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही राया, आता तुला तुझ्या भावाचं प्रेम मिळवायचं सोडून दुसरं काही दिसत नाही, माझ्या शब्दाची तुझ्या लेखी काही किंमत नाही आहे, मुळात म्हणजे ना तू माझ्या नानांच्याही शब्दांची किंमत ठेवली नाही, त्यामुळे आता मला तुझ्याशी एक शब्दही बोलायचा नाही. असे म्हणून आता मंजिरी फोन कट करते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, अगं मिस फायर फोन कट केला, असा कसा डंक्या आहे, पोचला नाही पैसे घेऊन, काय झालं असेल? तेव्हा लगेच आता इथे राया डंकीला फोन लावणार तेच तिथे डंकी पोचलेला असतो. तेव्हा राया डंकीवरती ओरडतो आणि म्हणू लागतो, ए डंक्या, अरे तुला एक काम सांगितलं ते जमलं नाही, का गेला नाही तू शॉपवरती पैसे घेऊन? तेव्हा डंक्या म्हणू लागतो, अरे राया भाऊ मी पैसे घेऊन निघालो होतो पण मध्येच गाडी पंक्चर झाली आणि त्यामुळे मी वेळेत पोचलो नाही आणि जेव्हा पोचलो तेव्हा शॉप बंद झाली होती, मग आता हे पैसे कुठे द्यायचे हे काही कळेना, मग मी घेऊन आलो पुन्हा. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अरे बापरे, या गाडीला पण ना आजच पंक्चर व्हायचं होतं, तिकडे ती मिस फायर त्यांना ऑर्डर द्यायची होती, आता दुकान बंद झालं आहे. तेव्हा लगेच आता डंक्या म्हणू लागतो, रायाभाऊ मी तुला कितीदा फोन केले होते पण तू उचललेच नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, हे सगळं ना माझ्यामुळेच झालं आहे, आता माझ्या भावाचं प्रमोशन झालं त्यामुळे मी इकडे नादात होतो ना, त्याला शुभेच्छा देत होतो ना.
तेव्हा लगेच आता डंक्या म्हणू लागतो, पण आता काय करायचं राया भाऊ? त्याच वेळेस इथे जय आता सगळ्या माणसांना म्हणू लागतो, हे बघा मी एकटाच आहे, त्यामुळे माझ्या प्रमोशनचं स्वागत शुभेच्छा तुम्हीच लोक देणार ना, मी एकटा तरी काय करणार? तेवढ्या तिकडनं राया म्हणू लागतो, नाही जय, तू एकटा नाही आहे, अरे तुझा हा भाऊ आहे ना तुझ्यासोबत, तू म्हणशील तशी मिरवणूक काढूया आपण, जंगी मिरवणूक काढूया उद्या गावातनं. त्याच वेळेस आता जय मुद्दामहून आता इथे रायाला नोकरासारखं वागवायला सुरुवात करतो. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, सगळेजण बसले असते पण खुर्च्या कुठे? त्याच वेळेस आता लगेच जय हवालदार कदमला म्हणू लागतो, कदम खुर्च्या बोलवा ना, कुठे खुर्च्या? तेव्हा जय म्हणू लागतो, जा पटकन कदम खुर्च्या घेऊन या. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, कदम कशाला, मी आहे की भावा, तुझ्यासाठी मी खुर्च्या घेऊन येतो, थांब. आता लगेच इकडे राया धावतच बाहेर येतो आणि खुर्च्यांचा बंडलच उचलून घेऊन येतो. आता सर्व लोक रायाकडे बघत असतात. राया आता एक एक खुर्ची मांडून सगळ्या लोकांना बसण्याची व्यवस्था करतो. त्याच वेळेस जय मात्र मुद्दामहून म्हणू लागतो, अरे बापरे, पण खुर्च्यांवरती खूपच धूळ दिसते ना, पुसून काढावी लागेल राया. तेव्हा राया म्हणू लागतो, हो भावा काळजी करू नको, मी पुसतो. आता राया लगेच आपल्या रुमालाने त्या खुर्च्या साफ करू लागतो. तेव्हा डंकी म्हणत असतो, रायाभाऊ थांब, मी करतो रायाभाऊ. तेव्हा राया म्हणू लागते, गप्प बैस, तू इथे उभी राहा, मी करतोय ना सगळं. त्याच वेळेस आता पोलीस स्टेशनमध्ये निखिलही आलेला असतो. निखिल आता दरवाज्यातनं डोकावून रायाभाऊकडे बघत असतो. त्याच वेळेस आता सगळे लोक खुर्च्यांवरती बसतात, राया तिथेच उभा असतो. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हे बघा तुम्ही सर्व इथे मला शुभेच्छा देण्यासाठी आलात, तुमचे सगळ्यांचे खूप खूप आभार. त्याच वेळेस आता जय म्हणू लागतो, खरं तर ना तुमची चहा पाण्याची व्यवस्था करायला पाहिजे कदम. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, कदम कशाला, अरे भावा मी घेऊन येतो की बाहेरच्या टपरीवरनं मस्त गरम गरम चहा. असे म्हणून राया निघाले असतानाच डंकी त्याला थांबवतो आणि म्हणू लागतो, रायाभाऊ ऐक मी आणतो. तेव्हा राया म्हणू लागतो, डंक्या तुला सांगितलं ना गुपचूप बैस. आता राया सगळ्यांसाठी इथे चहा घेऊन येतो. आता तो सगळ्यांना चहा वाटत असतानाच निखिलला मात्र खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस आता तो सगळ्यांचा चहा वाटून होता जयला चहा देतो. जय आता मुद्दामून तो कप खाली सांडवतो. आता तो चहाचा ग्लास काचेचा असल्यामुळे तो फुटून जातो. सगळा चहा इथे जयच्या बुट्टावरती सांडलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच जय उठून उभी राहतो. तेव्हा राया म्हणू लागतो, अरे भावा भाजलं का तुला, तुला चटके वगैरे तर बसले नाही ना? तेव्हा जय म्हणू लागतो, नाही राया, पण कसं आहे ना, एवढे सगळे लोक मला शुभेच्छा देण्यासाठी आलेत ना, आणि माझे बुटं असे चहाने भरलेले कसे वाटतील चिकट ना, तेवढे पुसून काढतोस का प्लीज? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो भावा त्यात काय विषय, आज तुझा एवढा महत्त्वाचा दिवस आहे म्हटल्यानंतर मी पुसून काढणारच. आता राया लगेच खाली बसतो आणि आपल्या गुडघ्यावरती जयचा पाय धरतो आणि त्याचे बूट साफ करू लागतो. तेव्हा लगेच डंकी येतो आणि म्हणू लागतो, रायाभाऊ काय करतोय तू?
हे बघ, तू असली कामं नको करू, मी साफ करतो. तेव्हा लगेच आता राया डंक्यावरती ओरडतो आणि म्हणतो, असली कामं म्हणजे? अरे मोठा भाऊ येतो माझा, मोठा भाऊ म्हणजे वडिलांप्रमाणे असतो आणि त्याची बुटं साफ करण्यात कसली आली लाज कमी? हे बघ, मला माझ्या भावाचं काम करू दे, आजचा त्याचा खूप महत्त्वाचा दिवस आहे, तू हो बाजूला. असे म्हणून आता राया लगेच इथे ते बुटं साफ आपल्या रुमालाने करत असतो. त्याच वेळेस जय मात्र त्याच्याकडे बघून गालातल्या गालात हसत असतो. तेव्हा लगेच आता दोनही बुटं साफ करून होतात जय म्हणू लागतो, राया आता खाली फरचीवरती चहा सांडलाय, सगळीकडे काचा झालाय, तेवढी साफसफाई करून घे ना. तेव्हा राया म्हणू लागतो, हो हो भावा, तू तुझं चालू दे, मी पटकन साफसफाई करून घेतो. असे म्हणून आता लगेच राया पोचा आणतो आणि ती फरची वगैरे पुसून घेतो आणि सगळ्या काचा गोळा करत असतो. आता मात्र हे सगळं बघून निखिल मनाशीच म्हणू लागतो, रायाभाऊ अरे हा जय मुद्दामहून तुला नोकरासारखा वागवतोय आणि तूही त्याचा गुलाम बनून त्याच्या पाठीमागे फिरतोय. रायाभाऊ असं नको करू. आता मात्र इथे जयला फोन आलेला असतो. तेवढ्यात आता जय फोन उचलतो. तर आता मोठ्या साहेबांनी त्याला बोलावलेलं असतं. त्याच वेळी जय म्हणू लागतो, कदम चला मी निघतो, तू या सगळ्यांची काळजी घे. तेव्हा लगेच आता इथे राया म्हणू लागतो, कुठे निघालाय जय तू? त्यावर जय म्हणू लागतो, चला सॉरी, आता मी तुमच्याशी नाही बोलू शकत, कारण मला मोठ्या साहेबांनी बोलावलं आहे ना, कदाचित त्यांनाही शुभेच्छा द्यायच्या असेल. तेव्हा राया म्हणू लागतो, मग जय मला बी येऊ दे की भावा तुझ्याबरोबर, अरे तुझा सत्कार होणार आहे, मग तुझ्याबरोबर मी असलो तर बरं असेल ना. तेव्हा जय म्हणू लागतो, काय तू? नाही नाही नको, कसं आहे ना राया, तुला नेलं असतं रे, पण इथे आणखीन लोक येतील, एवढ्या लोकांची व्यवस्था कोण बघेल, हो की नाही? आता पोलीस स्टेशन तुझ्या भावाचं आहे म्हटल्यानंतर पोलीस स्टेशनला राखणदार हवाच ना, मग इथे एक राखणदार पाहिजे ना, मग तू इथे थांबशील ना राया? तेव्हा राया म्हणू लागतो, हो भावा, त्यात काही विषय आहे का, मी नक्की थांबेल, तू लवकर ये. तेव्हा जय म्हणू लागतो, हो मी येईपर्यंत कुठेही जाऊ नका, इथेच थांब. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो हो भावा तू जा पटकन, मी इकडे तुझी वाट बघेल. आता मात्र जय तिथनं निघालेला असतो. त्याच वेळेस हवालदार कदम म्हणू लागतो, हे राया तू इथे पोलीस स्टेशनमध्ये नाही थांबू शकत, चल बाहेर जा आणि बाहेर वाट बघ तुझ्या भावाची. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ठीक आहे ठीक आहे, मी बाहेर वाट बघेल माझ्या भावाची. असे म्हणून आता इथे पोलीस स्टेशनच्या बाहेर दरवाजाजवळ राया येऊन आता बसलेला असतो. तेव्हा डंक्या म्हणू लागतो, रायाभाऊ काय करतोय तू? अरे तो जय तुला गुलामासारखा वागवतोय आणि तू त्याचंच म्हणणं खरं करतोय. तेव्हा राया म्हणू लागतो, ए डंक्या गप्प बैसा, तो माझा भाऊ आहे आणि जरी मला काम सांगितलं तर काय बिघडलं, मी त्याचा लहान भाऊ आहे आणि आता माझा भाऊ येईपर्यंत मी इकडेच थांबणार आहे, तू जा घरी. तेव्हा डंकी म्हणू लागतो, हे बघ रायाभाऊ माझा एक, चल तू इथे नको थांबू. तेव्हा राया मात्र डंकीवरती ओरडतो आणि त्याला तिथनं काढून देतो. आता इकडे संध्याकाळ झालेली असते, तरीही जय काही आलेला नसतो. राया मात्र तिथे झोपी जातो, डुकल्या घेत असतो. त्याच वेळेस हवालदार कदम बाहेर येतात आणि बघतात तर राया अजून वाट बघतोय. तेव्हा लगेच हवालदार कदम आता जयला फोन लावतात.
आणि इकडे जयने फोन उचलताच हवालदार कदम म्हणू लागतो, जय सर, अहो कुठे आहात तुम्ही? हा राया वेड्यासारखा अजून तुमची वाट बघतो इथे. तेव्हा जय हसू लागतो आणि लागतो, बघू दे की, अरे मग त्यासाठीच तर त्याला बसवलं आहे ना, बघू दे, रात्रभर त्याला वाट बघू दे, मी काय येणार नाही, तू त्याला काहीच म्हणू नको. असे म्हणून आता हवालदार कदमही हसू लागतो आणि फोन बंद करतो. त्याच वेळेस इकडे मात्र जोरजोरात जय हसत असतो आणि म्हणू लागतो, राया अभी तो सिर्फ सुरुवात है, आगे आगे देखो होता है क्या, अजून तर तुला खूप काही भोगायचं राया. असे म्हणून जय आता हसू लागतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे आता रायाने घोरपडेची जंगी मिरवणूक काढण्याचं ठरवलेलं असतं. आता सगळे गाववाले जमा झालेले असतात. तेव्हा जय म्हणू लागतो, राया तुला तुझ्या भावाचा खरंच कौतुक आहे ना, मग आता तुला स्वतः तुझ्या भावाची मिरवणूक काढावी लागेल. आता जय इथे बैलगाडीत उभा असतो तेव्हा लगेच तो रायाला म्हणू लागतो, आता तुला तुझ्या भावाला सगळ्या गावात फिरवायचं आहे. राया लगेच आता त्या बैलगाडीचं जू आपल्या खांद्यावरती घेतो आणि स्वतः ओढू लागतो. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, पण राया मी एकटा नाही आहे, माझ्याबरोबर या बैलगाडीत आणखीन काही लोक बसणार आहे. आता भरपूर लोक जयने त्या बैलगाडीत बसवलेले असतात. तेव्हा लगेच राया आता जोरदार दिवशी ताकद लावत आता बैलगाडी ओढण्याचा प्रयत्न करत असतो, पण मात्र ती बैलगाडी काय रायाला ओढत नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, राया हरलास तू, तू तुझ्या भावासाठी काही करू शकत नाही, हरलास तू. तेव्हा लगेच मंजिरी येते आणि म्हणू लागते, नाही राया कधीही हरू शकत नाही, एक मित्र एक मित्राच्या कामी नाही येणार तर मग काय उपयोग. आता मंजिरी लगेच दुसऱ्या बाजूने ते जू आपल्या खांद्यावरती घेते आणि पांडुरंगाचं नाव घेत राया आणि मंजिरी दोघेही ते बैलगाडी ओढू लागतात. आता मात्र जय तर त्या दोघांकडे एकटक बघूच लागतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.